तर सांगलीमध्ये लोकांना आता बदल हवाय अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे. विशाल पाटील हे काँग्रेसकडून लढण्यावर ठाम आहेत, मात्र त्यांचे पायलट कुणीतरी आहेत आणि विशाल पाटलांचं विमान गुजरातला जाऊ नये याची चिंता असल्याचं म्हणत राऊतांनी नाव न घेता विश्वजीत कदमांवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. तर सांगलीची जागा ही कुणाची हे जनावराला विचारलं तरी ते सांगेल असा पलटवार विश्वजीत कदमांनी केला. तर आपण पाहतोय या क्षणाची महत्त्वाची बातमी, सांगलीमध्ये लोकांना आता बदल हवाय अशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिल्याचं आपण पाहतोय. विशाल पाटील हे काँग्रेसकडून लढण्यावर ठाम आहेत, मात्र त्यांचे पायलट कुणीतरी आहेत आणि विशाल पाटलांचं विमान हे गुजरातला जाऊ नये याची चिंता असल्याचं म्हणत राऊतांनी नाव न घेता विश्वजीत कदमांवर अप्रत्यक्ष निशाणा साधलेला आहे, त्यांच्यावर टीका केली आहे.
एक भाषण मी आत्ता आज सकाळी कोणतरी मला ऐकवलं, त्यांचे पायलट आहेत कोणीतरी एक, आणि ते पायलट जिथे विमान नेतील तिथे मी जाईन. आता ते विमान कुठे उतरवतायत पाहावं लागेल. ते विमान फक्त गुजरातच्या दिशेने जाऊ नये
पायलट
एवढीच आम्हाला चिंता आहे.
पायलट पुणा आणि सांगली दोन्ही जिल्ह्याचा विचार करून पायलट विमान उतरवतील असं वाटतंय का?
नाही, अनेकदा विमान भरकटतात आणि गुजरातच्या दिशेने जातात.
सध्या नागपूर जवळ कुठं ते विमान आहे असं कळालंय.
नाही, गुजरातलाच उतरू शकतं विमान.
नाही, पण
नाही, त्यांनी भर सभेमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की माझा पायलट हा विश्वजीत कदम असेल, विश्वजीत कदम ज्या ठिकाणी घेऊन जातील त्या ठिकाणी मी असणार आहे.
मला माहित नाही. ठीक आहे, पायलटशी चर्चा करू, पायलटला ट्रेनिंग देऊ नीट.
कुठलाही व्यक्ती किंवा एखाद्या जनावराला जरी सांगली जिल्ह्यात विचारलं तर जनावरांसुद्धा सांगू शकेल की हा काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी एक विचारधारेचा तो जिल्हा आहे. आणि मी जनावरां का म्हणतो, कारण शेतकऱ्यांची बरीच जनावरं असतात आणि म्हणून संजय राऊत साहेब कुठल्या अर्थाने काय म्हणतात मला त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याची आवश्यकता वाटत नाही.